करकंब गाव पंढरपूर पासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर आहे. या करकंबमध्ये आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या अकरा पालख्या आणि दोनशे दिंड्या मुक्कामी येत असून करकंब नगरी या पालखीच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. प्रत्येक गावचे काहीतरी वैशिष्ट्य असतं. त्याचप्रमाणे पंढरपूर तालुक्यातील करकंब गावचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे करकंब येथील प्रसिद्ध बाजार आमटी, तूरडाळ, लाल तिखट, कच्चा मसाला यापासून बनवलेली ही बाजार आमटी थोडीशी तिखट आणि चमचमीत असल्यानं लोकप्रसिद्ध आहे. करकंबमध्ये महिलांच्या घरोघरी ही आमटी बनवली जाते. या गावामध्ये पुरुष पण ही आमटी बनवतात. आषाढी यात्रा म्हटलं की वारकऱ्यांसाठी बाजार आमटी हा मुख्य मेनू असतो. करकंबमध्ये संत निवृत्तीनाथ महाराज, संत एकनाथ महाराज, संत मुक्ताबाई आदींसह दोनशे दिंड्यांमध्ये मिळून साधारण तीन ते चार लाख वारकरी मुक्कामी असतात. यावेळी गावासह वाडी वस्तीवर विसावलेले वारकरी बाजार आमटीचा आस्वाद घेतात. थोडीशी तिखट आणि झणझणीत बाजार आमटी खाल्ल्यानं वीस ते पंचवीस दिवस चालून आलेले वारकरी तृप्त होतात.
मागील वीस पंचवीस वर्षापासून बाजार आमटी वारकऱ्यांसाठी बनवतो आणि त्यात तूरडाळ, तिखट, काळं तिखट, कच्चा मसाला हे असं टाकून चविष्ट बाजार आमटी अशी होती. ती वारकऱ्यांनी खूप आवडती. ती त्यालाच बाजार आमटी असं स सर्व वारकरी म्हणतात. आणि करकंबचे सर्व लोक बाजार आमटी म्हणून प्रसिद्ध असलेली बाजार आमटी ही सगळ्या वारकऱ्यांनी आम्ही जेवण एकही वारकरी उपाशी न जाऊ देता बाजार आमटीचं जेवण देतो.
प्रतिनिधी Vishwanath Kemkar, N T V news, Karkamb.